एक अतिशय दुःखद घटना समोर येते. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांचं निधन झालंय. श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होत असल्यानं त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. manmohan singh यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जाते. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर manmohan singh हे गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर होते. आता त्यांचं निधन झालंय. 1991 साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळचे अर्थमंत्री manmohan singh यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. सन 2004 साली ज्यावेळी UPA सरकारनं बहुमत गाठलं त्यावेळी डॉक्टर manmohan singh पहिल्यांदा पंतप्रधान बनले. 2008 साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण manmohan singh यांच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर 2009 साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले. डॉक्टर manmohan singh यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी पाकिस्तानमधील गाह या गावी झाला. 1947 साली फळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंह कुटुंब भारतात आले. त्यानंतर पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. डॉक्टर manmohan singh यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट केली. सन 1966 ते 1969 या काळात manmohan singh यांनी संयुक्त राष्ट्रात काम केलं. नंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. 1972 ते 1976 या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलंय. मात्र आज त्यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनानं जगभर हळहळ व्यक्त केली जाते.